जत येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिनकर पतंगे यांचा कार्यकर्त्यासमवेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा जत तालुक्यातील मोठा वर्ग आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तालुक्यात राष्ट्रवादीचे जाळे भक्कम केले जाणार आहे. तालुक्यात राष्ट्रवादी भक्कम करणार असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा बँकेचे संचालक व जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मनसूर खतीब यांनी केले. जत येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे दिनकर पतंगे यांनी आपल्या सर्व समर्थकासह शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर विठ्ठल कोळी, शिवानंद तिक्कुंडी, महावीर मड्डीमनी, अब्बास मुजावर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे, सांगली जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मच्छिंद्र वाघमोडे, पापा हुजरे यांच्या उपस्थितीत जतच्या राष्ट्रवादी कार्यालयात प्रवेश सोहळा संपन्न झाला. सुरेश शिंदे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेल्या सर्वांचे जंगी स्वागत केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात गेल्या अनेक वर्षापासून दिनकर पतंगे यांनी वेगवेगळ्या पदावरती काम केले होते. अखेर त्यांनी या पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी हातामध्ये घेऊन ते जत तालुक्यातील कानाकोपऱ्यामध्ये यापुढे काम करणार आहेत. जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत् प्रयत्न करू अशी ग्वाही सत्काराला उत्तर देताना माननीय दिनकर पतंगे यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार जत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर शफीक इनामदार यांनी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.